तुर्ची येथे भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा संपन्न रिंगण सोहळ्यात माऊलींच्या अश्वाने उपस्थितांची मनं जिंकली सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील श्री संत बाळूमामा पालखी सोहळा आणि रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा झाला राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं अत्यंत भक्तिमय वातावरणात तुरची गावातील मुख्य मार्गावरून श्रींच्या पालखींची भव्य मिरवणूक काढण्यात आली मिरवणुकीत सहभागी झालेला माऊलींचा अश्व आणि गजाढोल तुळशी वृंदावन माऊली माऊलीचा गजर सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता पालखी आणि रिंगण सोहळ्याचं हे तेरावं वर्ष आहे गावकरी आणि आजूबाजूच्या पंचकृषीतून भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते यामध्ये महिला भाविक भक्तांची संख्या लक्षणीय होती श्री संत बाळूमामा मंदिर तुरची येथील मुख्य मैदानावर रिंगण सोहळा संपन्न झाला माऊलींचे अश्व या रिंगण सोहळ्यात सहभागी झालं होतं श्री संत सद्गुरी बाळूमामा मंदिर श्री क्षेत्र टूरचे येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा सांगता सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला टूरचे येथे जोशी बाळू मामांचा आम्ही सर्वजण उपस्थित आहोत आदरणीय जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष बारा होत बारा वर्षांचा मागचा संपूर्ण होऊन आता हे वर्ष 13 वे चालू झालेला आहे अत्यंत उत्साहाने हा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये होतोय लोक उत्साहाने येतात संध्याकाळी कीर्तनं पारायणाचा कार्यक्रम असतो आणि भक्तिमय वातावरणामध्ये हे संबंध गाव सहभागी होतं आणि गावामध्ये एक चांगल्या प्रकारचे वातावरण या उत्साहामुळे होतं आणि या उत्सवासाठी सग सक महाराष्ट्रातल्या अनेक भागातून लोक येतात खरं तर सांगायचं झालं तर या परिसरातले अनेक लोक भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत काही लोक बाहेरच्या देशामध्ये आहेत कलाई व्यावसायिक असतील किंवा इतर बांधव असतात सगळी लोकं कुठल्याही कानाकोपऱ्यात असतील तर या उत्सवानिमित्त या भागामध्ये येतात आणि चांगल्या प्रकारचं सहकार्यसुद्धा या सर्व लोकांना करतात संजय दादा पाटील जिल्हा परिषदस्य सांगली या ठिकाणी आज गेली तेरा वर्ष बाळवामाचं मंदिर मूर्त्या बसवून तेरा वर्षं झाली गेल्या वर्षी या ठिकाणी तपोपूर्ती सोहळा म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झाला तेरा वर्षामध्ये बाळवामाचा चमत्कार म्हणा की या ठिकाणी कोविडची दोन वर्षं होती त्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा कधीही बाळवामाचा कार्यक्रम बंद झाला नाही ज्या दिवशी बाळूमामाचा पारायण सोहळा संपला आणि दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन झालं असं दोन्ही वर्षामध्ये घडलं खरं तर बाळूमामाची या ठिकाणी मंदिर बांधण्याचा उद्देश की बाळूमामाची पालखी सुरुवातीला या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये कुठेही मंदिर नव्हतं त्यावेळेला पालखी या ठिकाणी आली होती बाळूमामाची मेंढरं आली होती पण त्यावेळेला फार मोठा दुष्काळ होता या दुष्काळामध्ये प्यायला पाणी नव्हतं लोकांना टँकरनं पाणी बागांना लोकांना प्यायला पाणी दिलं जायचं पण त्यावेळेला बाळोमाची पालखी या ठिकाणी आली आणि पालखी एक दिवसासाठी आलेली होती पण ती पालखी वेळेला उचलून दुसऱ्या दिवशी जाणार त्या दिवशी एवढा पाऊस मोठा चालू झाला की या बाळोमाच्या स्थापनेपासून म्हणजे आदमापूरच्या समाधीपासून की आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे की बाळोमाची पालखी एकादशो आंबवशा कधीही एक ठिकाणी थांबली नाही आणि ती पालखी या ठिकाणी उचलताना जो पाऊस चालू झाला तो पाऊस अमावश्या होईपर्यंत पाऊस बंद झाला नाही जिकडं तिकडं पाणी चिखल एवढी आपदा व्हायला लागली सगळ्या मेंढरांची वगैरे त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला पंधरा दिवसानंतर की ही पालखी कटनावरती कुठं तर तासगावला न्यायची आणि तासगावची मंडळी बोलवली आणि पालखी इथनं उचलली पालखी उचलून फक्त सहाशे मीटरवर गेली तांदळे मास्तांच्या घरापर्यंत त्यावेळेला जो पाऊस बंद झाला तो आषाढी एखाद चिंचणीला झाली तरी पाऊस आला नाही मग त्यावेळेला ही बाळमामाची जी शेवेकरी मंडळी आहेत ती सगळी या ठिकाणी आली आणि म्हटली असा चमत्कार आम्ही आत्तापर्यंत बघितला नाही त्यामुळं या ठिकाणी आपल्याला मंदिर बांधायचं आणि त्यावेळापासून मंदिर बांधायला सुरुवात केली मग जसं जमेल तसं जमेल तसं या ठिकाणी ते मंदिर या ठिकाणी बांधलं आणि गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी बा मूर्त्या बसून बारा वर्षं झाली या बारा वर्षात तपपूर्चा सोळा गेल्या वर्षी साजरा झाला आणि यावर्षीसुद्धा या ठिकाणी या मोठ्या प्रमाणात तेरा वर्ष दुसऱ्या तपाकडे वाटचाल आहे या तपाकडं आहे तोही सोहळा अतिशय आनंदाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा झाला आणि त्या सोहळ्याचं उद्घाटन आता आपल्या विभागाचे डी वाय एस पी अ, सचिन थोरबोले साहेब यांच्या हस्ते झालेला आहे आणि आता उभं रिंगण गोल रिंगण आणि काल्याचं कीर्तन असा या ठिकाणी महाप्रसाद असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे त्यामुळं आपण या ठिकाणी सर्वच जमला म्हणून बाळूमा पारायण सोळेच्या वतीनं आपलं स्वागत करतो आभार मानतो तुळशी नगरीमध्ये संत श्री बाळूमाच्या पालखी सोहळ्यानिमित्त जमलेल्या सर्व भावी भक्तांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्राच्या संतभूमीमध्ये संत बाळूमा हेही आपल्याला पूजनीय आहे त्यांचं कार्यही अतुलनीय आहे असे संत महात्मे संत बाळूभमा हे आपल्या तुर्ची नगरीमध्ये या मंदिराच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मनामनात बसणार आहेत आपल्या सगळ्यांना यासाठी हार्दिक शुभेच्छा हिरो रिपोर्ट एस वी एन मराठी सांगली